नमस्कार, मी वीर पत्नी लीला भरमा शिंदे, राहणार गंगाधरनगर, शिंदोडी, बेळगाव. अगोदरपासून तर माझी इच्छा होती की आर्मीसोबत लग्न करायचं. मला समजत पण नव्हतं, पण त्यावेळेपासून माझ्या डोक्यात होतं आर्मीबरोबर माझं लग्न व्हावं आणि सेम तसंच झालं. फक्त आठ दिवसामध्ये लग्न ठरलं. लग्न झालं, दुसऱ्या दिवशी ते ड्युटीवर जॉईन झाले. दुसऱ्या दिवशी जॉईन झाले ते एक वर्ष ते आले नाहीत. माझा नवरा कसा आहे, ते कसे आहेत हे सगळं विसरली होती. त्यावेळेला तर मोबाईल नव्हता, फक्त पत्र.
पत्र चालायचं.
पण परिस्थिती अशी होती की ज्या वेळेला माझं लग्न ठरली होती तेव्हा माझ्या माहेरचं पण तेवढी आर्थिक परिस्थिती ठीक नव्हती.
जी.
ना फोटोग्राफर मिळाला, ना त्यांचा फोटो होता, ना काय होतं. फक्त एक आयडेंटिटी कार्डसाठी म्हणून दोन फोटो काढले होते दोघांचे म्हणून तेवढंच. बाकी त्यांचा काय फोटो नव्हता, काय नव्हता माझ्याकडे.
बापरे!
पण परिस्थिती अशी झाली की ते लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जे गेले ते पोस्टिंग झाली. पोस्टिंग होऊन ते कल कलकत्त्याला, तिथनं एक वर्षभर ते आले नाहीत. एक वर्ष आले नाहीत.
एक वर्ष.
हां, तो म्हणजे माझा नवरा कसा आहे हे तर मी विसरून टाकली होती. त्यांचा चेहरा आठवत नव्हता. फक्त पत्रावर पत्रावर एवढंच आमचं बोलणं होत होतं.
बापरे!
मग त्यानंतर त्यांनी दोन महिन्याच्या सुट्टीवर आले. मग त्यानंतर म्हणायला लागले की नाशिकला मी तुला घेऊन जातो घेऊन जातो, पण त्यावेळेला सुद्धा शक्य झालं नाही. मग ते ड्युटीवर गेले. मग एक वर्षानंतर सांगायचे ते की अशी परिस्थिती असते तिथे, आणि मी ड्युटीला गेलो ना तर मी देशाचा आहे, मी घरचा नाही. दोन महिने सुट्टीवर आलो तरच मी घरचा. आणि ते म्हणायला लागले की तू सांभाळ, कारण मी राहत नाही. आणि तो पोटात राहिला त्यावेळेला तर खूप त्रास झाला मला. ते पण नाही आहे, वातावरण आणि परिस्थिती कशी माहीत नाही आहे. तू तिकडं जातोस पण हिला कसं तू सांभाळणार, घेऊन जाऊ नको. आणि माझा मुलगा एक वर्षाचा झाला, एक वर्षाचा झाला ते नाशिकला आले. नाशिकला आल्यानंतर म्हणायला लागले की मी तुला घेऊन जातो म्हणून. आणि सगळं क्वार्टर्स घेतले, सगळं सामान वगैरे सगळं आणून ठेवलेत, क्वार्टर्सची चावी घेतलेत. आणायला येणार म्हटलं तुझी बदली झाली सिकंदराबादला म्हणून सांगितले. मग तिथनं ते कॅन्सल करून सिकंदराबादला आले. हां, मग तिकडे गेल्यावरच मग मी नाही म्हटलं तर चार पाच वर्ष त्यांच्यासोबत होतो. मुलग्याला चांगलं करायचं, आपल्या गावामध्ये घर बांधूया. घरमध्ये घरामध्ये शेती वगैरे आहे, घर होतं जुनं आमचं, आणि सासू सासरे त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही घरी राहूया असं म्हणत नाही. पण रिटायर झाल्या की नाही तिथं घर बांधूया असं म्हणणार. मी सोडून जात नाही, आपल्या घराकडे घर बांधूया.
हं.
आमचं सगळं चांगलं होत आहे हेच म्हणणार ते.
जी.
शुक्रवारी ते सुट्टीवर येऊन गेले, कारण त्यांना की नाही बारीक बारीक पायाला फोड झाले होते आणि ते होते ह्याला जम्मू काश्मीरला, जम्मू काश्मीरला.
जम्मू काश्मीर.
आणि सहा महिन्यापासून त्यांनी सारखं म्हणणार मला की मी आता गेलो, मी येत नाही आता.
हं, हं.
मग मी म्हणणार की लहान लहान दोन पोरं आहेत, असं जाऊ नका, मी एकटी काय करणार. आणि जायच्या आठ दिवस मला त्यांना स्वप्न पडलं आणि मुलगा शाळेला त्यांनी सोडत होते, मुलग्याला तिथंच प्रायव्हेटमध्ये का शाळेला जात होता तो, त्याला तो ह्यानी सोडत होते.
हां. हं. हं.
मग तयार वगैरे केली आणि सकाळचं त्यांना बेट्टी लागायची म्हणून त्यांना मी बेट्टी घेऊन गेलो. असंच किरायच्या ह्याच्यावरच होतो घरा, दोन रूम होते. आणि म्हणायला लागले की इकडे ये आणि इथे बैस. बसली. मला म्हणाले की मी आता झालेलो आहे, तुझं तर वय लहान आहे, दोन पोरांना घेऊन तू जीवन कसं का जगणार.
हं. हं.
आणि त्याने मला सांगितले की असं असं माझ्यासोबत होणार आहे, मला गोळी लागणार आहे, त्यातनं वाचलो तर ठीक आहे, नाही वाचलो की नाही तुला इथून पैसे मिळतात, तिथून पैसे मिळतात, आणि माझं काय पण करा खरं माझी डेड बॉडी माझ्या गावात घेऊन या.
हं. हं. हं.
नाही सगळं सांगितले त्याने. आणि म्हणायला लागले की पुण्यापर्यंत ये, मला अजून पण आठवतंय दादा, पुण्यापर्यंत ये तू, तिथनं कालका ट्रेन असते आणि कुणाला तर सोबत घेऊन ये आणि माझी डेड बॉडी घेऊन माझ्या गावात माझं सगळं करा.
हां. वाह!
पण मी सांगितली घरच्यांना की मला ह्याने असं सांगितलेत म्हणून, कारण बरोबर शनिवारी म्हटलं टेलिग्राम आला, त्यावेळेला टेलिग्राम होता, फोन वगैरे काय नव्हते.
हां. हं.
आणि शुक्रवारच्या दिवशी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली, पूजा झाली माझी, कोण पण आलं तर हळदी कुंकू लावायची ही एक सवय. आणि मला की नाही सहा महिने मला त्रास खूप होत होता.
अच्छा.
आपल्या पण जोडवी खाली पडायची, आपल्या पण मंगळसूत्र, आणि स्वप्नामध्ये फक्त माती, फावडा हे सगळं दिसायचं.
हं. जी. हं. हं. हं.
मी असं का, मी देवांना प्रार्थना करणार, मागणार की माझा नवरा कसं पण असू दे, माझ्या घरी येऊ दे. पण ते झालं, नीतीच्या मनामध्ये जे आहे ते होत आहे, आम्ही का नाही म्हणत नाही. पण आत्ता जे आमचं म्हणणं स्थिती आणि परिस्थिती आहे त्यावेळेला तशी नव्हती.
नव्हतं. बरोबर.
मग त्यानंतर शनिवारी नऊ वाजता टेलिग्राम आला की नाही आहे.
जी, जी. हं.
पहिला गावाकडे आला, मग नंतर सांगायला धीर जाऊ ते नाही.
नेम
स्टेशनवर त्यांना सोडायला जात होतो मी. स्टेशनमध्ये सोडायला गेलं की नाही, ते जे काय दरवाजावर उभं राहायचे की नाही, जोपर्यंत स्पीड ट्रेन जात नाही तोपर्यंत त्यांनी माझा हात सोडत नव्हते. पण त्यावेळेला काय झालं माहित नाही, जे ते काय सीटवर बसले ते उठून आले नाहीत, उठून आले नाहीत.
हं.
आणि एवढंच म्हटलं की पोरांना घेऊन चांगलं राहा.
बस तेवढं लास्ट ते, त्याच्यानंतर त्यांचं काय आलं नाही. त्यावेळेला परिस्थिती खूप कठीण होती माझी, कारण काय माहिती मला माझं मन मानत नव्हतं. ते काय म्हणणार की मी गेलो तर पण मी कुठं पण काय पण झालं की नाही मी पोरांसाठी तुझ्यासाठी मी वापस येतो असं म्हणणार. मला खरं वाटलं नाही की ह्यांनी गेलेत म्हणून. म्हणजे संसार काय आहे आणि प्रेम काय आहे समजायच्या आताच सगळं झालं. अभिमान वाटायचा की मी एक आर्मीची शहीद जवानाची वाईफ आहे, बायको आहे. पण ते आपल्या मनाला, पण समाज, लोक सगळ्यांना तोंड देत इथपर्यंत पोहोचली मी. त्यावेळेला की नाही शहीद काय असतं हे पण तेवढं माहीत नव्हतं.
तो काळ असा खूप.
खूप लहान आहे आणि समाज, लोक, घरचे तुला म्हणजे जगू देणार नाहीत.
जी, जी.
आणि माझं ऐक, तू लग्न करून घे. मी आता हे समोर तुमच्या सांगायला, नाही तर मी कुणाला सांगितली नाही. ते म्हणणार की खूप कठीण आहे जगणं आणि तू लहान मुलांना घेऊन कसं जगशील, तू लग्न करून घे. मी त्यांची सगळी गोष्ट ऐकली पण ही गोष्ट ऐकली नाही. सांगून गेले, मंगळसूत्र काढू नको, टिकली काढू नको, जशी आहेस ना तशीच राहा. आणि त्याने सांगितले की कायम ठेवत जा, काढू नको मंगळसूत्र. दोन महिन्याच्या सुट्टीवर आलेले होते, साडेतीन तोळ्याचं मंगळसूत्र करून देऊन गेले होते आणि कायम घालत राहा घेतले. आम्ही सगळं एवढं सगळं करतो, बाहेर जातो, त्यांच्या ह्याच्यावरच तर आम्ही जगतो. मग त्यामुळे मला अमर आहे तसं वाटतंय. ते अभिमान बाळगून पुढे जायला पाहिजे. मला छान वाटतंय की एक आर्मीची शहीदची बायको मी आहे, पत्नी म्हणून. पण समाज आणि लोक त्या दृष्टीने बघत नाहीत आता, कारण होऊन तीस वर्ष झालंय, आताचे झालेत, त्यांना सगळ्यांना बोलवून सत्कार करतात, पण जे पाठीमागचे आहेत की नाही त्यांना कुणी बोलवत नाहीत. आणि आता हे फर्स्ट टाइम माझं तुम्ही बोलून एवढं आमची मुलाखत घ्यायला मला खूप म्हणजे खूप बरं वाटायला लागलंय आणि खूप छान वाटतंय. माझं नाईन्टी फायला झालंय ना, म्हणजे तीस वर्ष झाली. माझ्या घरी कोणी विचारायला अजूनपर्यंत आले नाहीत. ह्या माझ्या मैत्रिणी आहेत ना, आता जसं झालंय की नाही तेव्हापासून मला बोलवायला आलेत, आम्हाला स सत्कार वगैरे करायला बोलवायला. ह्याच्या अगोदर ना कुणी माझ्या घरी कशी आहेस काय आहेस कुणी विचारायला आलं नव्हतं.